पण कमिटीमध्ये घ्या. फक्त प्रशासकीय अधिकारी तुम्ही ठेवले की ते निर्णयच घेत नाहीत.
सांगितलं ना, सांगितलं सांगितलं.
आता माझ्याकडे साहेब ठरावाची प्रत आहे महापालिका आयुक्तांची, 7 निर्णय मान्य केलेले आहेत. 3.5 महिने झाले. मध्यंतरी समजा सुनील भाऊ आपला आचारसंहिता होती, आचारसंहिता संपल्यानंतर देखील एक क्लिकवर पैसे ट्रान्सफर करतो म्हणून आम्ही सांगतो, डिजिटल इंडिया केली म्हणून सांगतो. मग 78 कोटी रुपये द्यायला एवढा टाइम का लागतो? मी माझ्या मर्जीने नाही म्हणत आहे.
चला चला.
महापालिका आयुक्त Iqbal Chahal, GM BST, additional municipal commissioner त्यांची सही, BST अकाउंट ऑफिसरची सही, सर्वांच्या सही आहेत.
सन्माननीय साहेब, सन्माननीय लाड साहेब, तुमचा मुद्दा गेलाय, पोचलाय मंत्र्यांपर्यंत.
मग सरकारला निर्देश, सरकारने निर्देश द्या, बघतो म्हणून सांगू नका सभापती महोदय.
लाड साहेब चला, तुमचा मान्य होतोय मुद्दा, शांत राहा.
बैठक घेण्याचे निर्देश जे आपण दिलेले आहेत त्या पद्धतीनं बैठकीचं नियोजन केलं जाईल आणि जी समिती स्थापन होईल त्याच्यामध्ये आता सदस्यांनी या ठिकाणी भूमिका मांडली म्हणून Prasad Lad साहेबांना त्याच्यामध्ये त्याचा समावेश केला जाईल आणि सुनील शिंदे साहेब त्याच्यानंतर जर बोलणार असतील तर तुमचा देखील त्याच्या समितीमध्ये समावेश केला जाईल.
आता पण दोनच लोक बोला, आता जास्त बोलू नका. पुढचा.